शत्रु की चाल पर आंखों में हथियार, दुश्मनों के दिलों में खौफ, वतन के लिए प्यार, तन जैसे अभिमानी हिमालय, मन पवित्र गंगाजल, हम है राज्य राखीव पोलीस बल.
नाशिक पोलीस अकॅडमी इथं 34व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. नाशिकमध्ये पोलीस अकॅडमी इथं 34व्या राष्ट्रीय स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री दादा भुसे, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, राज्य राखीव पोलीस दलाचे अप्पर महासंचालक चिरंजीव प्रसाद, विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे, नाशिक मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, अप्पर पोलीस महासंचालक निखिल गुप्ता, विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर आरती सिंग, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्ताजी कराळे आदी उपस्थित होते. तसंच पोलीस दलातील खेळाडूंनी संचलन करीत मुख्यमंत्र्यांना मानवंदना दिली.
पावन दरवाजांचे बुलंद शहर, गुरु गोविंद सिंह यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ऐतिहासिक शहर नांदेड, इतिहासाच्या पावनपणा सोबत घेऊन सलामी मंचाच्या समोरून पुढे येणारा संघ आहे नाशिक परिक्षेत्र.
याप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
त्या लोकांचं निर्धारण करणं हे पोलिसांचं कर्तव्य आणि पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे. रक्षण आणि निर्धारणासाठी कायद्याचं पाठबळ आवश्यक आहे, ही वस्तुस्थिती आहे. परंतु ज्यांनी कायद्याचा वापर प्रभावीपणे करायचा आहे, त्यांच्याकडे शारीरिक बळ, चपळाई, बुद्धिकौशल्य आणि जिद्द ही देखील महत्वाची असते. हे बळ आणि जिद्द आणि कौशल्य निर्माण करण्यासाठी अशा क्रीडा स्पर्धांचा नक्कीच उपयोग असतो, होत असतो. कारण पोलीस विभागामध्ये अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्यामध्ये खूप चांगलं टॅलेंट आहे, जिद्द आहे, सगळ्या बाबी आहेत, पण मग त्यांना प्लॅटफॉर्म पाहिजे. आणि म्हणून अशा क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये असलेले कला गुण, कौशल्य याला चालना मिळते आणि खऱ्या अर्थाने ते अधिक प्रभावीपणे कामगिरी करतात.
यावेळी राज्यातील पोलीस अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.